विदर्भातील एका लहानशा खेड्यात राजेश नावाचा मुलगा राहत होता. त्याचे वडील शेतकरी होते. आई शाळेमध्ये स्वच्छता कामगार. घरात फारशी सोय नव्हती, पण राजेशकडे एक मोठं स्वप्न होतं, अभियंता होण्याचं. आई रोज सकाळी चारला उठून गावातील शाळा स्वच्छ करायची. तिच्या हातावरच्या फोडांमध्ये, तिच्या थकलेल्या चेहऱ्यावर आणि तिच्या हसण्यात एकच गोष्ट दिसायची, माझा मुलगा एक दिवस नक्की मोठा होईल. राजेश शाळेत हुशार होता, पण फी भरणं नेहमीच समस्या होती. अनेकदा तो फी न भरल्यामुळे वर्गाबाहेर उभा राहायचा. पण घरी परतल्यावर आई हसून म्हणायची, बाळा, अभ्यास करत राहा, आई काहीतरी करून फी नक्की भरते. ती रात्री शेजारच्या गावात घरीच बनवलेले भजी, पोहे विकायला जायची. पावसात, थंडीत, तरीही तिचं एकच ध्येय, राजेशचं स्वप्न पूर्ण व्हावं. दहावीनंतर राजेशला पुण्यामध्ये पुण्यात कॉलेजमध्ये प्रवेश मिळाला. पण फी, खोली, या सगळ्याचं भाडं, जेवण हे सगळं मिळून मोठा खर्च होता. आईने आपलं सोन्याची बांगडी विकली. राजेशच्या डोळ्यात पाणी आणून म्हणाला, आई, हे बांगड्या तुझं शेवटचं होतं. ती म्हणाली, तुला सोनं परत येईल, पण संधी परत येत नाही. चार वर्ष त्याने एक दिवसही सुट्टी घेतली नाही. तो पार्ट टाईम काम करत अभ्यास करत राहिला आणि शेवटी राजेशला पुण्यातील एका मोठ्या कंपनीत नोकरी मिळाली. त्या दिवशी जेव्हा तो घरी परतला, त्याच्या हातात पहिला पगार होता. आई अंगणात बसलेली, डोळ्यात अश्रू. राजेश तिच्या हातात लिफाफा ठेवून म्हणाला, आई, आता तू कधीच शाळा साफ करायची नाही. आईने पगाराचा लिफाफा उघडला नाही, फक्त त्याच्या कपाळावर हात ठेवला आणि म्हणाली, माझं स्वप्न पूर्ण झालं रे बाळा. भावार्थ. ही गोष्ट सांगते की आईचं प्रेम आणि त्याग हेच माणसाचं खरं धन आहे. जिद्द, मेहनत आणि आईची प्रार्थना यांचं मिश्रण माणसाला अशक्य गोष्टी शक्य करायला लावतं. तर मित्रांनो, आजची स्टोरी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला एक लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.